श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत. प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा नगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 9 झाला विकासानं सुशोभित. नगरसेवक प्रशांत गोरे व संतोष कोथिंबीरे ठरतायत आदर्श नगरसेवक. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगर परिषदेच्या हद्दीतील 17 रस्त्यांसाठी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्या विशेष प्रयत्नातून 33 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून त्यांनी आणला होता. त्या माध्यमातून 17 रस्त्यांचे कामे त्यावेळी करण्यात आली. काही प्रभागातील रस्त्यांचे सिमेंटचे दुभाजक पावसाच्या पाण्यानं विरघळले आहेत. मात्र नगरसेवक प्रशांत गोरे यांनी तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडून 15 लाख रुपये निधी या दुभाजकांसाठी, त्यामध्ये माती भरणे, झाडी लावणे, रंगरंगोटी करून सुशोभित करण्यासाठी मिळून ते काम आज त्यांनी अंतिम टप्प्यात आणले आहे. या वैशिष्ट्यपूर्ण विकासाच्या कामामुळे प्रभाग क्रमांक 9 सुशोभित झाला आहे. श्रीगोंदा शहरामध्ये नगरसेवक प्रशांत गोरे व संतोष कोथिंबीरे हे आदर्श नगरसेवक ठरले आहेत. दक्ष टाइम्स 24ला बोलताना प्रभागातील नागरिक बाळासाहेब अनपट यांनी या दोनही नगरसेवकांचे सर्व नागरिकांच्या वतीनं कौतुक व अभिनंदन केलं.
माझं नाव बाळासाहेब अनपट सर. मी प्रभाग क्रमांक 9 मध्ये इकडे वेळू रोडला राहतो, शिवपार्वती सोसायटीमध्ये. या प्रभागामध्ये आमच्या वेळू रोड असेल, पेडगाव रोड असेल, या रोडचं काम अतिशय सुंदर झालेलं आहे. अगोदरचं जे डिव्हायडरचं काम झालेलं होतं ते सुंदर होतं, परंतु त्याचं सुशोभीकरण आमच्या या प्रभागाचे नगरसेवक प्रशांत सेठ गोरे आणि संतोषजी कोथिंबीरे यांच्या माध्यमातून इथं अतिशय चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. आणि मला वाटतं श्रीगोंदा शहरामध्ये आमच्या प्रभागामध्ये अतिशय सुशोभीकरण आणि कॉन्क्रीटचे रस्ते अतिशय श्रीगोंदा शहरापेक्षा उत्कृष्ट झालेले आहेत. मी आमच्या दोन्ही नगरसेवकांचं आमच्या इथल्या सर्व रहिवाशांच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करतो.
श्रीगोंदा नगर परिषदेचे प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवक प्रशांत गोरे यांनी दक्ष टाइम्स 24 सविस्तर माहिती दिली.
श्रीगोंदा शहरामध्ये त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून काम करत असताना आमच्या या प्रभाग क्रमांक 9 मध्ये मी स्वतः आणि माझे सहकारी नगरसेवक संतोषजी कोथिंबरे यांनी सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून प्रभागाचा विकास करण्याचा ध्यास घेतलेला आहे. त्या अनुषंगाने प्रभागातील सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, बगीचा सुशोभीकरण असेल, साळंदेवीच्या मंदिरासमोर सभामंडप असेल, असे विकास कामं गेल्या 6 वर्षापासून आम्ही दोघं या ठिकाणी करत आहोत. आणि खऱ्या अर्थानं गेल्या 10 ते 12 वर्षापूर्वी आपल्या श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार, माजी मंत्री आदरणीय बबनरावजी pachpute साहेब यांनी श्रीगोंद्याला शहरपण देण्यासाठी श्रीगोंदा शहरातील 17 रस्त्यांसाठी 33 कोटी रुपयाचा निधी राज्य सरकारकडून प्राप्त करून घेतलेला होता. परंतु खऱ्या अर्थानं आदरणीय दादांनी जो निधी आणला त्या निधीमधून श्रीगोंदा शहरातील जे 17 रस्ते आणि डिवायडरचं काम झालेलं आहे ते खऱ्या अर्थानं आजपर्यंत निश्चित काही ठिकाणी पूर्ण झालेले नाही. त्या अनुषंगाने आम्ही दोघांनी आमच्या प्रभागातील पेडगाव रोड असेल, वेळू रोड असेल, छत्रपती संभाजी महाराज चौक ते डॉक्टर अब्दुल कलाम चौक, काष्टी रोड या तीनही रस्त्याच्या डिवायडरसाठी डिवायडरमध्ये माती भरून झाडे लावणे व कलर करणे या कामासाठी आपल्या नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून 15 लाख रुपयाचा निधी मिळवला होता. परंतु त्यानंतर लोकसभेची निवडणूक, लोकसभेची आचारसंहिता, आता दरम्यानच्या काळामध्ये विधानसभेची निवडणूक आणि विधानसभेची आचारसंहिता याच्यामध्ये खऱ्या अर्थानं हे काम आता मागच्या फेब्रुवारीमध्ये सुरू केले. काम करत असताना अतिशय दर्जेदार ठेकेदार म्हणून ठेकेदार शेखरजी साळुंके यांना आम्ही ते काम दिलं आणि त्या माध्यमातून आज पेडगाव रोड डिवायडरला पडलेले डिवायडर उभे करून त्या ठिकाणी प्रायमर कलर मारून ऑइल पेंटमध्ये काळा आणि पिवळा कलर आणि आतमध्ये माती भरून अतिशय वेगवेगळ्या प्रकारचे 8 वेगवेगळी झाडे त्या ठिकाणी लावलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय की ते सर्व झाडे आलेले आहेत. हे करत असताना त्या झाडांना पाणी देण्यासाठी नगरपालिकेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी भगत मॅडम यांना संपर्क केला. सुरुवातीला खऱ्या अर्थानं ठेकेदारांनी त्यांच्या टँकरने आणि मी माझ्या विहिरीवरून त्यांना त्या ठिकाणी पाणी दिलं. परंतु उन्हाळ्याची तीव्रता जास्त असल्यामुळे आम्ही मुख्याधिकारी मॅडम यांना विनंती केली आणि त्यांनी त्या ठिकाणी वार्षिक टेंडरमधून एक टँकरची ऑर्डर केलेली आहे आणि त्या टँकरच्या माध्यमातून पारगाव रोडला जे झाडे लावलेले आहेत, वडळी रोड असेल, पंचायत समिती समोरील रोड असेल, मांडवगण रोड असेल, बालाजी मंगल कार्यालयाच्या तिथला रोड असेल, साळंदुवीचा जो रोड आहे त्या रोडला आणि या बाजूला पेडगाव रोड, वेळू रोड आणि काष्ट रोड या डिवायडरमधील झाडांना पाणी घालण्याचं काम नगरपालिकेच्या माध्यमातून चालू आहे. निश्चित हे सर्व करत असताना प्रभागाचा विकास प्रामाणिकपणे करण्याची जबाबदारी मी आणि माझे सहकारी नगरसेवक संतोषजी कोथिंबीरे यांनी घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं निवडणूक झाल्यानंतर सर्व लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे, या भावनेतून आम्ही काम करत आहोत. निश्चित श्रीगोंदा शहराला त्या ठिकाणी शहरपण देण्याचा प्रयत्न इथून पुढे सुरू करणार आहोत. धन्यवाद.
आपल्याला सामाजिक कामाची आवड, कामाची आस्था, लगन, आवड व नागरिकांबद्दल प्रेम असेल तर एक साधारण नगरसेवक काय करू शकतात हे प्रभाग क्रमांक 9 मधील नगरसेवक प्रशांत गोरे व नगरसेवक संतोष कोथिंबीरे यांनी आपल्या विकासाच्या कामातून दाखवून दिले आहे. हा आदर्श इतर नगरसेवक घेतील काय असा सवाल आता इतर नागरिक विचारत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time 24 live, Shrigonda.